नमस्कार, मी दिनेश पाचघरे आपलं खबर चोवीस तासमध्ये स्वागत करतो. आज खरं तर आपण पाहिलं असेल की अ, आळंदीकडे अनेक दिंड्यांचं प्रस्थान झालेलं आहे. त्यातलीच एक दिंडी जी खर्डी भागातून निघते, उप योगेश महाराज घरत यांच्या अ, माध्यमातून. तर ह्या दिंडीचे अ, प्रमुख आहेत ह्या पंधरा वर्षाचे अ, अशोकजी वीर हे आत्ता माझ्यासोबत आहेत आणि आम्ही अ, खरं तर अ, दिंडीला भेट देण्यासाठी निघालो आहे. ही दिंडी अ, ढा ढाडरे परिसरामध्ये आहे आणि मी शनिवारवरनं जात असताना एक चांगला अनुभव आम्हाला आला की अ, जात असताना वेळोली गावाजवळ, लिंगातपाड्याजवळ अ, आमच्या गाडीच्या समोर एक कासव हे अशोक वीरांना दिसले. सुदैवाने ते कासव अ, मधल्या अ, रस्त्याच्या मध्यभागी होते. अ, कुठल्याही गाडीने त्याला इजा झाली नव्हती. ते त्यांना कासव अचानक दिसल्याने आम्ही गाडी थांबवली आणि यानंतर अ, अशोक वीर यांनी अ, गाडीतून उतरून ह्या कासवाला आपल्याजवळ घेतलं आणि ह्या कासवाला अ, जवळ घेऊन इतरत्र न सोडता त्यांनी अ, आपल्या माध्यमातून आता आम्ही चरीव या ठिकाणी जात असताना चरीव हे प्रतिपंढरी आहे आणि चरीवची जी नदी आहे त्या नदीमध्ये त्यांनी अ, अगदी व्यवस्थितरित्या ह्या कासवाला सोडून जीवदान अ, दिले. खरं तर अतिशय चांगला प्रसंग आला आणि यासाठीच मी ते अ, हा प्रसंग आपल्यासमोर मांडतो आहे की दिंडीसाठी जात असताना दिंडीचे प्रमुख अशोक वीर आणि यांना कासव अ, दिसतं, विचारा ते कासव अ, रा- रस्त्यावर आला तो एखाद्या गाडीखाली त्याचा अपघात झाला असता किंवा त्याचा मृत्यू देखील झाला असता. मात्र अ, योग असा जुळून आला की ते कासव त्यांना दिसलं, योगायोगाने त्यांनी ते कासल कासव जवळ घेतलं आणि ते आता सुखरूप असं नदीमध्ये सोडलं. खरंच खूप चांगला असा हा प्रसंग आला. अशोक वीर यांच्या माध्यमातून अ, ह्या अ, कासवाला जीवदान मिळाले.